नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. ज्वारी बाजरी हे तुम्ही ऐकलं असेल हा, तर त्याचं पीक आहे. हे पीक चांदीकुरे येथे या शेतीच्या शिवारात मी याचे शूटिंग काढतोय. आणि हे पीक आपल्याला वाटतं, पण शेतकरी दादा या पिकाला लहान पासून मोठेपर्यंत वाढवतो. हे बघा, हे कणीस आहे, हे बघा, हे कणस बघा. परंतु शेतकऱ्याचा जीव आत्मा असतो या पिकामध्ये. जोपर्यंत आपल्या घरामध्ये हे पीक येत नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला शांती नसते आणि आनंद नसतो. आणि हा आनंद जेव्हा हे पीक हवेनं जेव्हा झोके घेते, जेव्हा हवेनं हे कणसं हलतात, तेव्हा शेतकरी खूप आनंदित होतो. आणि हा आनंद तो आपल्या कामामध्ये, घाम गाळण्यामध्ये लोकांना किंवा आपल्याला दिसत असतो. तर हा आनंद शेतकऱ्याचा हा अनमोल आनंद आहे आणि त्याचं शेतकऱ्याचं जीवन हे अनमोल आहे. म्हणून मी माझ्या Anmol jivan B R Patil या चॅनलवर असे व्हिडिओ पाठवत असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ व्हायरल करा, सगळीकडे पाठवा. बघा तिकडे बाजरीचं शेत दिसतंय, बघा इकडे. आता इकडे पीक घेतलंय, गहू असेल, कापणी झाली याची. तिकडे बघा, सगळं हे शिवार मस्त आहे. आणि हा उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्याची ही ज्वारी आहे, याला पाणी भरलं असेल तेव्हाच हे पीक आलं असेल. आता परत ही कापणी होऊन पावसाळ्याचं पीक घे घेण्यात येईल. तर धन्यवाद. खूप आनंद, आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद.